शिवयोगी सीतारांशी यात्रा तेरा एक दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली तेरा एक दोन हजार तेवीस लाजन चौदा एक दोन हजार चोवीस ला अक्षता आज पंधरा एक दोन हजार चोवीस ला होम ह्या यात्रेतील योगदंडाच्या पूजण्यापासून ते आज गायत सगळे धार्मिक कार्यक्रम सुरळीत आणि निर्विघ्नपणे पार पडले आज महत्त्वाचं म्हणजे भाकणुकीचा कार्यक्रम आज होम हवन झाल्यानंतर या ठिकाणी भाकणूक जो देशमुखाचा जो वासरू होता तो दिवसभर त्याला पाणी वगैरे म्हणजे उपास असतंय अन्न त्याला कायच देत नाही अन्न पण कायच देत नाही त्याला त्याच वासरानं आपण सगळ्यांना बघितलात आम्ही जे सांगतो वासरू देत ते सांग आता ते शेवटी करणार तो सिद्धाराम आहे आज वासूर आल्याला पहिला मलमूत्र केलं त्याच्यानंतर मला मिश्र के मिश्रण केलं आणि विडा ठेवल्यानंतर लाल वस्तूला स्पर्श केला चाटला खाल्ला नाही म्हणजे जैसे ते परिस्थिती राहणार आता मला मिश्रण मला हे झाल्यामुळं पाऊस पडेल असं मला वाट वाटत पाऊस व्यवस्था आणि विशेष वासूर शांत होता म्हणजे दोन हजार चोवीस हा शांततेत जाणं गेल्या वर्षी आपल्याला मी सांगितलं दो दोन हजार तेवीसला वास्त्रो भितरलो होता आपण बघितलं इराक युद्ध सगळं झालं होतं सगळं युद्ध देतात त्यावेळेस माझी एक तुम्हाला एक विनंती आहे म्हणजे मी का परिसर आपण सरळ एवढा एवढा आतुरताना एवढा ऐकताना ज्या ज्या वेळेला आम्ही जो सांगतो बातलो का त्याचं तुम्ही विश्लेषण कर अशी माझी विनंती परिस्थिती कशी असेल आता मला मस्त आणि मग दोन्ही केलं आहे त्यामुळं बरं वाटत पीक पण बाकी सगळं म्हणजेच राहणार राजकीय काय सांगत नाही आम्ही राज फक्त जे हाय राजकीय काय सांगत नाही जे हिताद आहे मलमूत्र मूत्र झाले मला पाऊस आणि आपले ही तो जी परिस्थिती आहे स्थिरता राहणार हां पाऊस पडायला व्यवस्थित व्यवस्थित राहणार आणि लाल वस्तू थोडं म्हणजे स्थिर राहणं स्थिर राहणार म्हणजे खाल्लं नाही तू चाटला खाल्ला असतं तर मग ते महाग झालंच पण स्थिरता राहणार भयाची परिस्थिती राहणार नाही नाही शांत आहे दोन हजार चोवीसला शांत काही नाही ज्याशी ती परिस्थिती आहे